हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद 4, Article 4 या कलमातील तरतुदी आज समजून घेणार आहोत. या कलमामध्ये काय काय तरतुदी आल्यात, कशा प्रकारचे हक्क आपल्याला मिळालेत, अधिकार मिळाले आहेत, ते आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तर भारतीय संविधान अनुच्छेद 4 अनुच्छेद 2 व 3 अंतर्गत केलेल्या कायद्यांमुळे अनुसूची व इतर तरतुदींतील पूरक बदल. काय म्हणतो हे अनुच्छेद 4, की अनुच्छेद 2 आणि 3, 2 व 3 अंतर्गत केलेल्या कायद्यांमुळे, म्हणजे जे अनुच्छेद 2 आणि 3 आहेत त्यामध्ये जे कायदे केलेले आहेत ते अनुसूची व इतर तरतुदीतील पूरक बदल करण्याचे हे अधिकार देणारे हे कलम आहे. कलम संकल्पना काय? अनुच्छेद 4 हा अनुच्छेद 2 व 3ला पूरक कलम आहे. तो सांगतो की राज्य प्रवेश, राज्य पुनर्रचना करताना संविधानातील अनुसूच्यांमध्ये व इतर कलमांमध्ये आवश्यक ते बदल करता येतात. तर बदल करण्याचे अधिकार हे कलम आपल्याला देते आणि हे बदल घटना दुरुस्ती मानले जाणार नाहीत. या कलमात काय तरतूद आहे? तर कलम 2 आणि 3ला पूरक असं हे कलम आहे, सप्लिमेंटरी. ते <clears throat> हा कलम सांगतो की राज्य प्रवेश, राज्य पुनर्रचना करताना संविधानामधील अनुसूचींमध्ये व इतर कलमांमध्ये ते आवश्यक ते बदल करायचे आहेत ते करता येतील या कलमांअंतर्गत. हे असा अधिकार देते, हे कलम बदल करण्याचा अधिकार देतात आणि हे बदल झालेले केलेले बदल हे घटना दुरुस्ती मानले जाणार नाहीत. काय तर हे घटना दुरुस्ती मानले जाणार नाहीत. या कलमाअंतर्गत जे काही बदल होतील ते घटना दुरुस्ती बदल मानले जाणार नाहीत, असं हे कलम सांगतं. थोडक्यात काय, राज्य पुनर्रचनेमुळे होणारे पूरक घटनात्मक बदल हे आर्टिकल 368 अंतर्गत दुरुस्ती नसतात. कसं, राज्य पुनर्रचनेमुळे होणारे जे पूरक घटनात्मक बदल हे आर्टिकल 368 अंतर्गत अन्वये दुरुस्ती नसतात. व्याख्या काय आहे? Article 4 subclause 1, any law referred to in Article 2 or Article 3 shall contain such a provisions for the amendment of the first and the fourth schedule and such supplemental, incidental and consequential provisions as a parliament may deem necessary. Article 2मध्ये काय व्याख्या आहे? Article 4(2मध्ये, no such law shall be deemed to be an amendment of the Constitution for the purpose of Article 368. ती हे याच्या व्याख्या आपल्याला घेता येईल. स्पष्टीकरण काय ह्या कलमाचं? जेव्हा संसद नवीन राज्य स्वीकारते, आर्टिकल 2नुसार जेव्हा नवीन राज्य स्वीकारलं जातं, तसंच राज्य पुनर्रचना करते, आर्टिकल 3द्वारे अंतर्गत राज्य पुनर्रचना करते सरकार, संसद, तेव्हा पहिली अनुसूची राज्यांची यादी आणि चौथी अनुसूची राज्यसभा प्रतिनिधित्व यांमधील बदल करणे आवश्यक ठरते.
हे बदल घटना दुरुस्ती नाहीत, विशेष बहुमताची गरज नाही या बदलांसाठी. स्वरूप कसं आहे या कलमाचं? कलम प्रकार पूरक आणि सहाय्यक आहे. ह्या कलमाचं स्वरूप कसं? पूरक आहे. 2 आणि 3 <coughs> या कलमांना पूरक असं सहाय्यक असं कलम आहे. अधिकार काय? संसदेला याचा अधिकार दिलेला आहे. दुरुस्ती स्वरूप साध्या कायद्यानेच देखील याची दुरुस्ती करता येते. संघराज्यीय परिणाम केंद्रप्रधान असं हे कलम आहे. न्यायालयीन पुनरावलोकन करता येईल का? तो हो, करता येईल. रिव्ह्यू करता येईल न्यायालयाद्वारे. व्याप्ती कशी आहे? अनुच्छेद 4 अंतर्गत पहिली अनुसूचीमध्ये बदल, चौथी अनुसूचीमधील बदल, पूरक आणि अनुषंगिक तरतुदी, प्रशासकीय संक्रमण अशी याची व्याप्ती आहे. मात्र मूलभूत रचना बदलू शकत नाही. पण ते मूलभूत जे बेसिक स्ट्रक्चर आहे ते तुम्ही बदलू शकत नाही. मूलभूत रचना जी आहे ती संविधानाची तुम्ही बदलू शकत नाही ह्या कलमाअंतर्गत. ओके, पार्श्वभूमी काय आहे? तर संविधानकर्त्यांना माहीत होते की भारताच्या राज्यरचना बदलणार आहेत, असं बदलतील. प्रत्येक वेळी कठीण दुरुस्ती प्रक्रिया टाळण्यासाठी, लवचिकता देण्यासाठी अनुच्छेद 4 हा अस्तित्वात आलेला आहे. इतिहास काय आहे? वापरलेले प्रसंग: State Reorganisation Act 1956, Bombay Reorganisation Act 1960, Punjab Reorganisation Act 1966, Andhra Pradesh Reorganisation Act 2014, Jammu Kashmir Reorganisation Act 2019 हे याचेही वापरलेले प्रसंग किंवा इतिहास आहेत. संबंधित कलमे कोणती आहेत? संविधानिक संबंधित कलमे कोणती आहेत ह्या कलमाच्या? तर अनुच्छेद 1 भारताचा संघ, अनुच्छेद 2 नवीन राज्य प्रवेश, अनुच्छेद 3 राज्य पुनर्रचना, अनुच्छेद 4 पूरक बदल, अनुच्छेद 368 घटना दुरुस्ती. संबंधित कायदे कोणते आहेत? या कलमाच्या संबंधित असणारे कायदे: State Reorganisation Act 1956, Bombay Reorganisation Act 1960, Punjab Reorganisation Act 1966, Andhra Pradesh Reorganisation Act 2014 आणि जम्मू अँड काश्मीर रिऑर्गनायझेशन ॲक्ट 2019 हे याचे संबंधित कलमे आहेत. उल्लंघन आणि शिक्षा काय आहे? ते अनुच्छेद 4 स्वतः दंडात्मक नाहीत, पण उल्लंघन म्हणजे काय होऊ शकतं? तर अनुच्छेद 2 आणि 3 शिवाय अनुसूची बदल होत नाही. उपाय काय? न्यायालयीन रिव्ह्यू करता येईल, पुनरावलोकन करता येईल, कायदा असंवैधानिक ठरवता येईल. फायदे काय आहेत या कलमाचे? राज्य पुनर्रचनेत लवचिकता, वेळ व प्रक्रिया बचत, प्रशासकीय सुलभता वाढते, संघराज्य कार्यक्षमतेत वाढ येते, असे ह्या कलमाचे फायदे आहेत. मर्यादा काय आहेत ह्या कलमाच्या आणि सुधारणा काय करता येईल? तर मर्यादा आहेत, संसदेकडे जास्त अधिकार आहेत, राज्यांची भूमिका मर्यादित दिसून येते. सुधारणा काय आहेत, सूचना काय देतात ते राज्य संमती बंधनकारक करणे, तसंच जनमत संग्रह घेणे, ह्या सुधारणा आपण सूचित करू शकतो. न्यायालयीन प्रकरण कोणते आहेत ह्या कलमाच्या बाबतीत? तर Babulal Parate versus State of Bombay 1960मधला हा खटला आहे. ह्या खटल्याचा प्रश्न असा होता की अनुच्छेद 4 अंतर्गत अनुसूची बदल वैध आहे का? प्रश्न काय? अनुच्छेद 4 अंतर्गत अनुसूची बदल हे वैध आहे का? निर्णय देण्यात आला होय, अनुच्छेद 4 पूरक स्वरूपाचा आहे.
Mangal Singh versus Union of India 1967मधला खटला आहे. या खटल्याचा निर्णय असा देण्यात आला की अनुच्छेद 3+4 आणि 4 संसदेला व्यापक अधिकार देतात. 3 आणि 4 संसदेला व्यापक अधिकार देतात असा हा निर्णय देण्यात आला. पुढचा खटला आहे State of West Bengal versus Union of India, 1963मधला खटला आहे. या खटल्यात निर्णय देण्यात आला, असा निर्णय देण्यात आला की राज्यांचा अविभाज्य हक्क नाही. हा काय? राज्यांचा अविभाज्य हक्क नाही. पुढचा खटला आहे Pradeep Chaudhary versus Union of India, 2018मधला हा खटला आहे. निर्णय काय देण्यात आला? राज्य पुनर्रचना वैध आहे. राज्याची पुनर्रचना ही वैध आहे असा निर्णय देण्यात आला. इतर महत्त्वाची माहिती, अनुच्छेद 4 is equal to facilitating provisions आहे, फॅसिलिटेट करणारं प्रोव्हिजन आहे. अनुच्छेद 368पासून अपवाद आहे. अनुसूची बदलाची सोपी प्रक्रिया आहे. समीक्षा काय करता येईल या कलमाची? तर सकारात्मक बाजू कोणत्या मांडता येतील? ते हा कलमामध्ये लवचिकता आहे, प्रशासकीय सोय दिसून येते, बदलास सुलभता दिसून येतो, अशी समीक्षा आहे. तर याची नकारात्मक बाजू काय मांडता येईल? ते संघराज्यीय तत्वावर मर्यादा घालते, केंद्राचा अतिप्रभाव दिसून येतो. संतुलित मत काय घेता येईल ह्या कलमाचं? तर अनुच्छेद 4 संघराज्य चालवण्यासाठी आवश्यक लवचिकता देतो. काय करतो तो? अनुच्छेद 4 हे संघराज्य चालवण्यासाठी आवश्यक लवचिकता देतो. महत्त्वाचे वाक्य कोणते त्या कलमांसंदर्भात संबंधात? Article 4 is a supplemental to Article 2 and 3. Change under Article 4 are not constitutional amendment. Parliament enjoys wide discretion. तेही काही महत्त्वाची वाक्य आहेत. निष्कर्ष काय घेता येईल ह्या कलमाचा? तर अनुच्छेद 4 हा भारताच्या बदलत्या राज्यरचनेसाठी घटनात्मक सुलभता देणारा कणा आहे. काय? तर घटनात्मक सुलभता देणारा हा कणा आहे. तो भारताला स्थिर पण बदलक्षम संघराज्य बनवतो. तर मित्र, आज आपण कलम 4, भारतीय संविधानातील कलम 4, ह्या कलम 4मधील येणाऱ्या तरतुदींचा आपण चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे, समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते हे कलम चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून तुम्हाला ह्या कलमाबद्दलची माहिती चांगली होईल आणि ह्या कलमासंदर्भात संबंधात चांगली समज होईल. असेच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांना, मित्रांना हे व्हिडिओज चॅनल शेअर करा, जेणेकरून त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढेल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.